नमस्कार. मुंबईत तुम्हाला माहिती आहे मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे आणि ही झोपडपट्टी हटावी म्हणून खूप पूर्वी म्हणजे अनेक वर्षांपूर्वी एस आर ए योजना सुरू केली. एस आर ए योजना म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकास योजना. आणि ही योजना त्या सुरू झाल्यानंतर अनेक झोपडपट्ट्यांच्या जागी छोटे छोटे इमारती तयार झाल्या आणि ह्या इमारतींमध्ये हे जे झोपडीवासी होते त्यांना मोफत घरं दिली झाली. आत्ताचा जो कायदा आहे त्यानुसार या झोपडपट्टीवासियांना तीनशे चौरस फुटाचं घर दिलं जातं आणि जे व्यावसायिक आहेत म्हणजे ज्यांचे गाळे आहेत झोपडपट्ट्यांमध्ये जे व्यावसायिक गाळे असतील ना त्यांना दोनशे पंचवीस चौरस फुटाचं घर दिलं जातं. आता हे झोपडपट्ट्यांचा विक पुनर्विकास करताना असं काही वेळेस झालं की या झोपडपट्ट्या ज्या आहेत ना त्यांच्याच बरोबर काही काही त्यांना अगदी लागून इमारती असतात आणि त्यामुळे या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास हा शक्य होत नाही. म्हणून आत्ता अलीकडे म्हणजे तेरा नोव्हेंबरला एक सरकारी अध्यादेश निघाला आणि तो अध्यादेश असा आहे की आता याच्या पुढे झोपडपट्टी पुनर्विकास बरोबरच झोपडपट्ट्यांचा क्लस्टर पुनर्विकास सुद्धा केला जाईल. आता झोपडपट्ट्यांचा पुनः क्लस्टर पुनर्विकास म्हणजे काय, तर ही जी झोपडपट्टी आणि ह्या ज्या इमारती आहेत ह्या सगळ्या एकूण एरिया मिळून पन्नास एकरची जागा पाहिजे. मोठ्या जागा आहेत, लक्षात घ्या, पन्नास एकर म्हणजे मोठी जागा होते. तर ह्या पन्नास एकरच्या जागेवरती ज्या झोपड्या आहेत आणि ज्या इमारती आहेत त्यांचा एकत्रित पुनर्विकास करायचा आणि एकत्रित पुनर्विकास करण्यासाठी ही योजना आहे. ही योजना जर लागू करायची असेल तर त्याच्यात एक मुख्य अट आहे आणि ती अट म्हणजे या पन्नास एकर जागेपैकी एक्कावन्न टक्के जागेवरती झोपडपट्टी असायला पाहिजे. आता कुठलीही एक जागा तुम्ही धरा आणि त्याच्यात एक्कावन्न टक्के जागेवरती झोपडपट्टी आहे. उरलेले झोपड उरलेल्या जागेवर काय असेल, एक तर ते मोकळं मैदान असेल किंवा ती मोकळी पडलेली जागा असेल किंवा त्याच्यावरती इमारती असतील. आता जर इमारती असतील तर ती जर एखादी इमारत मोडकळीस आलेली असेल, म्हणजे जी पालिकेने असं ठरवलं की ही मोडकळीस आलेली आहे इमारत, ही रिकामी करा आणि ही इमारत पाडायला पाहिजे, अशा मोडकळीस आलेल्या इमारती असू शकतील. काही काही इमारतीत भाडेकरू राहणारे असतील, त्यांची सोसायटी असेल, तर जर सोसायटी असेल तर मग सोसायटीने परवानगी द्यावी की हो क्लस्टर डेव्हलपमेंटला आमची परवानगी. किंवा काही काही ठिकाणी अशा इमारती असतात ना की जिथे जाण्या जायचा आणि यायचा जो रस्ता असतो तो इतका निमुळता असतो की तिथे फायर ब्रिगेड जाऊ शकत नाही, तिथे पोलीस व्हॅन जाऊ शकत नाही, काही जाऊ शकत नाही. तर अशी इमारत जी आहे ना ती या क्लस्टरमध्ये घेण्याचा हक्क हा एस आर एला दिलेला आहे. किंवा काही काही ठिकाणी आधी बांधलेल्या किंवा विकसित केलेल्या पण इमारती आहेत, त्या विकसित केलेल्या इमारतीतल्या भाडेकरूंना पण जर वाटलं की नाही नाही आपण या क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये सहभागी व्हावं तर तेही सहभागी होऊ शकतात. तर ह्या सगळ्या ज्या इमारती आहेत ना ह्या सगळ्या इमारती आणि या झोपडपट्टी असा एकत्रित पुनर्विकास करायचा, क्लस्टर डेव्हलपमेंट करायचं असं ठरवलं. याचा पहिला प्रयोग हा मुंबईमध्ये मानखुर्द येथे झू गल्ली म्हणून आहे, त्या झू गल्लीच्या प्र परिसरात मोठी झोपडपट्टी आहे, तिथे याचा प्रायोगिक तत्वावरती आता सुरू आहे. ही पुनर्विकास करताना कुठली गोष्टी नवीन आहेत? पहिली गोष्ट म्हणजे जे एकावन्न टक्के झोपडपट्टी आहे जी आपण म्हटली, त्या एकावन्न टक्के झोपडपट्टीमधल्या झोपडीधारकांची कुणाचीही संमती घ्यायची गरज नाही.
एकदा जर ठरलं की ह्या एकावन्न पन्नास एकरच्या जागेचा क्लस्टर पुनर्विकास करायचा आहे झोपडपट्टी, तर मग ह्या झोपडीधारकांचा कुठल्याही प्रकारची संमती घ्यायची गरज नाही असं या अध्यादेशात लिहिलेलं आहे. त्यांना जागा किती मिळणार या झोपडीधारकांना? तर एस आर एच्या नियमानुसार त्यांना तीनशे चौरस फुटाची जागा मिळते आणि जर तिथे खाली दुकानं असतील तर दुकानाचा नियम असा आहे की दुकानांना दोनशे पंचवीस चौरस फूट जागा मिळते. जर दोनशे चौरस फुटापेक्षा त्यांचं जर जागा कमी असेल, म्हणजे दहा चौरस फुटाचंच एखाद्याचं दुकान आहे किंवा वीस चौरस फुटाचंच एखाद्याचं दुकान आहे, तर ते जेवढं दुकान आहे ना तेवढीच जागा त्यांना मिळते. त्यांना दोनशे पंचवीस चौरस फूट मिळत नाही. पण दोनशे पंचवीस चौरस फुटापेक्षा जास्त असेल, एखाद्याचं पाचशे चौरस फूट असेल, एखाद्याचं सहाशे चौरस फूट असेल, तर त्याला मात्र फक्त दोनशे पंचवीस चौरस फूट एवढीच जागा मिळते. हा एस आर एचा नियम आहे आणि तो इथेही लागू होतो. महत्त्वाचं म्हणजे ह्या झोपडपट्टीच्या पुनर्विकासासाठी एकाही झोपडपट्टीधारकाची परवानगी लागत नाही. आता राहिल्या या बिल्डिंग, तर ह्या बिल्डिंग जर मोडकळीस आलेली असेल तर तुम्हाला माहिती आहे पालिका ठर नोटीस पाठवते त्यांना की ही मोडकळीस आली आहे, हे भाडे करून म्हणजे तिथे जे राहतात त्यांनी रिकामी करावी आणि ही पाडणार आहे. त्यामुळे तिथे परवानगी घेण्याची काही हे नाही. जर काही ठिकाणी भाडेकरू राहत असतील तर त्या ते जे भाडेकरू राहत असतील त्यांची जर सोसायटी असेल तर सोसायटीने परवानगी द्यायची असते की आम्हाला ह्या ह्याच्यात क्लस्टर पुनर्विकासात यायचं आहे की नाही यायचं आहे. जर ते नाही म्हणले तर त्यांना या पुनर्विकासातून वगळलं जाईल, जर ते हो म्हणले तर त्यांना या पुनर् क्लस्टर पुनर्विकासात घेतलं जाईल. अशी ही योजना आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा हे पुनर्विकास करतील तेव्हा जर त्यांना जागा कमी पडली तर जे मैदान सोडायचं असतं मध्ये, म्हणजे ज्या मोकळ्या जागा सोडायच्या असतात, तर रूल असा आहे की मोकळ्या जागा या एकूण जागेच्या बारा टक्के सोडायला लागते. म्हणजे कुठे मैदान असेल, बगीचे असतील, असं काय काय करतात आणि ती जागा सोडतात. पण ह्या केसमध्ये जर ती जागा अपूर्ण असेल, कारण त्यांचा पुनर्विकास करताना सगळ्यांचं पुनर्वसन पण करायचं आहे, तर ती जागा अपूर्ण असेल तर हे जे बारा टक्के आहे त्याचं आठ टक्के करण्याची परवानगी दिलेली आहे. आता हे जी पन्नास एकर जागा आहे ती कोण ठरवणार, कुठली पन्नास एकर जागा? तर एस आर एनी एस आर एकडे हे हक्क आहेत. एस आर ए ठिकठिकाणाच्या झोपडपट्ट्यांचा आता ह्याच्यापुढे सर्वे करणार आहे आणि ज्या सर्वेमध्ये ही अशी पन्नास एकर जागा आहे की ज्याच्यावर एकावन्न टक्के झोपडपट्टी आहे, अशा ज्या ज्या जागा मिळतील त्या त्या जागा ते नोटिफाय करत जातील आणि त्याचा एक मॅप तयार करतील की इथे किती जणांना पुनर्वसन करायचं आहे, इमारती किती आहेत, त्या इमारतीतल्या किती तयार आहेत, मोडकळीस आलेल्या इमारती किती आहेत, भाडेकरूंच्या इमारतीत किती आहेत, किती ठिकाणी सोसायटी आहेत, किती सोसायटी यायला तयार आहेत, याचा एक ते एक असा मॅप तयार करतात, एक प्लॅन तयार करतात. हा प्लॅन तयार केल्यानंतर एक समिती नेमली.
या समितीपुढे हा मॅप ठेवला जातो आणि या समितीने जर परवानगी दिली तर हा झोपडपट्टीचा पुनर्विकास, क्लस्टर पुनर्विकास सुरू होतो. या समितीत कोण कोण आहे? तर या समितीमध्ये मुंबईचे कलेक्टर म्हणजे सबर्बनचे कलेक्टर असतील किंवा मुंबईचे कलेक्टर असतील, कलेक्टर असतात, आपले महापालिकेचे कमिशनर असणार, नगरविकास खात्याचे सचिव आहेत आणि या सगळ्यांची एक कमिटी नेमली. या कमिटीसमोर हा प्रस्ताव ठेवला जातो एस आर एकडून आणि जर या कमिटीने परवानगी दिली तर या झोपडपट्टीचा क्लस्टर डेव्हलपमेंट सुरू होईल. जसं मी सांगितलं तसं आत्ता जुहू गल्ली त्याचं क्लस्टर डेव्हलपमेंट सुरू आहे. त्यामुळे तुमची इमारत जर एखाद्या झोपडपट्टीच्या जवळ असेल तर हे लक्षात घ्या की हे क्लस्टर डेव्हलपमेंट तुम्हाला कधीही लागू केलं जाऊ शकतं. याच्यात आणखीन एक अत्यंत महत्त्वाची एक अशी गोष्ट केलेली आहे की जर क्लस्टर डेव्हलपमेंटला मान्यता मिळाली तर त्याला चार एफ एस आय दिलेले आहे. लक्षात घ्या, चार एफ एस आय हे खूप जास्त आहे, त्यामुळे खूप मोठा जागा मिळते आणि खूप त्याच्यात पुनर्विकास होऊन खूप बांधणी होऊ शकते. त्यामुळे चार एफ एस आय दिलेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर सी आर झेड वन आणि सी आर झेड टूमध्ये झोपडपट्टी असेल तर काय? तुम्हाला माहिती आहे की सी आर झेड टू म्हणजे समुद्राच्या जवळ किती अंतरावर आहे त्याच्यावर सी आर झेड वन आणि सी आर झेड टू ठरतं. तर सी आर झेड टूमध्ये जर ती झोपडपट्टीची ही जी पन्नास एकर जागा असेल, झोपडपट्टी आणि इमारतींची जर जागा असेल तर त्याच्यावर बांधकाम करायला परवानगी आहे. सी आर झेडच्या नियमानुसार तिथे बांधकाम होईल. जर सी आर झेड वनमध्ये असेल झोपडपट्टी म्हणजे अगदी समुद्राला लागून, तर नियम असा आहे की सी आर झेड वनमध्ये जर ही जागा असेल तर ह्या झोपडपट्टीचा पुनर्विकास करता येत नाही. का नाही करतायत? कारण ते समुद्राच्या इतक्या जवळ असल्यामुळे तिथे बांधकामच होऊ शकत नाही नियमानुसार. तिथे झोपडपट्ट्या बसल्या आहेत पण त्या अनधिकृत आहेत. जर अधिकृत तिथे बांधकाम करायचं असेल, पुनर्विकास करायचा असेल तर तो सी आर झेड वनमध्ये करता येत नाही, कारण त्या समुद्राच्या खूप जवळ आहेत. पण इथे क्लस्टर विकासाला परवानगी दिली. म्हणजे कशी परवानगी दिली? तर इथे जर अशी पन्नास एकर जागा असेल की बाबा समुद्राच्या खूप जवळ जागा आहे आणि त्याच्या एकावन्न टक्केवरती झोपडपट्टी आहेत आणि बाकी मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, अरुंद ह्याच्यातल्या इमारती आहेत, अशी जर परिस्थिती असेल तरी पन्नास एकरची जागा आहे ही एस आर ए ठरवणार आणि तुम्हाला सांगितलं तसं समितीची परवानगी घेणार, पण तिथे बांधकाम होऊ शकत नाही. त्यामुळे त्या जागेवरती हे मैदानं किंवा सार्वजनिक उपयोगाच्या कुठलीही गोष्ट ते करू शकतात. म्हणजे ते मैदानं करू शकतात, ते बगीचे करू शकतात, ते काही करू शकतात. आणि मग या सर्वांचा पुनर्विकास कुठे करायचा आहे? तर त्या ह्याच्यात असं म्हटलेलं आहे, त्या अध्यादेशात असं म्हटलेलं आहे की त्यांचा पुनर्विकास पुनर्विकास करून त्यांचा जे पुनर्वसन करणार आहे तर ती जागा पाच किलोमीटरच्या अंतरावर असायला पाहिजे. दुर्दैवाने तुम्हाला माहिती आहे की मुंबईत पाच किलोमीटरच्या अंतरावरती पर्यायी जागा मिळणं हे जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे ह्या बाबतीत एस आर ए काय करणार आहे हे बघ बघायला पाहिजे. कारण जर समुद्राजवळची झोपडपट्टी तुम्ही हटवली आणि त्यांना सांगितलं की पाच किलोमीटरमध्ये तुम्हाला जागा देऊ, तर मुंबईत अशी कुठेही जागा उपलब्ध आहे याची मला माहिती नाही.
पण नियमानुसार ते पाच किलोमीटरमध्ये त्यांचं पुनर्वसन करू शकतात आणि त्यामुळे हे पालिका पालिका असेल किंवा आपलं राज्य सरकार असेल किंवा एस आर ए असेल, ते अशी पाच किलोमीटरमध्ये जागा शोधतील किंवा कदाचित पुढे जाऊन हा नियमही शिथिल करतील आणि मग त्यांचं पुनर्वसन करतील. तर आता तेरा नोव्हेंबरला जो अध्यादेश निघाला आहे त्यानुसार पहिलं जुहू गल्लीमध्ये सुरू आहे आणि ह्याच्या पुढे त्यांच्या आणखीन एक दोन झोपडपट्टीमध्ये पण त्यांचं आता चर्चा सुरू आहे, त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे, ते स्वतः जाऊन पाहणी करणार आहेत. तर हळूहळू मोठ्या मोठ्या झोपडपट्टी, जशी धारावीची झोपडपट्टी आहे तशी मोठ्या मोठ्या झोपडपट्टी ह्या क्लस्टर डेव्हलपमेंट खाली आणल्या जातील आणि त्या झोपडपट्टी त्याला लागून ज्या इमारती आहेत अशा सगळ्यांचा पुनर्विकास क्लस्टर डेव्हलपमेंटच्या अंतर्गत केला जाईल. या हा जो अध्यादेश आहे त्याच्यात आणि धारावीचा जो पुनर्विकास आता सुरू आहे त्याच्यात एक महत्त्वाचे अत्यंत महत्त्वाचा फरक आहे आणि तो फरक असा आहे की धारावीचा जेव्हा पुनर्विकासाचं परवानगी दिली गेली तेव्हा तळमजल्यावरची जी झोपडपट्टी होती, झोपडी होती आणि पहिल्या मजल्यावरची, दुसऱ्या मजल्यावरची, तिसऱ्या मजल्यावरची या धारावीत ज्या झोपड्या आहेत त्या सगळ्या झोपड्यांचं पुनर्वसन करणार असं सांगितलं गेलं. पहिल्या मजल्यावरची जी झोपडी आहे ती मोफत त्याचं पुनर्वसन केलं जाईल तळमजल्यावरची, आणि जे पहिल्या मजल्यावर आहेत किंवा दुसऱ्या मजल्यावर आहेत त्यांचं पण पुनर्वसन केलं जाणार आहे. फक्त त्यांना अगदी कमी किमतीत दुसऱ्या ठिकाणी त्यांच्यासाठी जागा शोधलेल्या आहेत आणि त्या जागा त्यांना दिल्या जाणार आहेत. क्लस्टर डेव्हलपमेंट जे आहे त्या क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये अशी सोय नाही. इथे फक्त तळमजल्याच्या ज्या झोपडी आहेत त्यांचंच पुनर्वसन केलं जाईल. ज्या पहिल्या मजल्याच्या, दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर ज्या झोप मजले असतील झोपडीचे त्यांना ह्याच्यात पात्र धरलं जाणार नाही, त्यांना पर्यायी जागा दिली जाणार नाही, त्यांना भाड्याने जागा दिली जाणार नाही, त्यांना कुठेच जागा दिली जाणार नाही. फक्त तळमजल्याच्या झोपड्यांना जागा दिली जाईल. हा धारावी प्रकल्प जो अदानीने केलाय तो आणि आत्ताचं जे क्लस्टर डेव्हलपमेंट यांनी मंजूर केलंय ते, ह्याच्यात हा प्रमुख बदल आहे. त्यामुळे येत्या काळात आपल्याला मोठ्या प्रमाणात मुंबईत मोठ्या मोठ्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांचं पुनर्वसनाचं एक प्रक्रिया सुरू झालेली तुम्हाला दिसेल. याला जसं मी सांगितलं त्याला तसं झोपडपट्टी क्लस्टर डेव्हलपमेंट असं म्हणतात आणि त्याचा अध्यादेश तेरा नोव्हेंबरला निघाला आहे. जय हिंद.